सेन्सॉर लावायला, इथं बटन, इथं बॅटरी लावायला, इथं बॅटरी आहे इथे, म्हणजे लाईटचा शॉक बसायचा काही प्रश्न नाही. बॅटरी लावायची, इथं बटन दाबलं की सर्किट सुरू होतं. आणि या ज्या वायरी आहेत या वायरी अशा आहेत की मेल टू फिमेल वायरी आहेत, म्हणजे दाखवतो. आता ही कुठली वायर घेतली एखादी, तर समजा मला हे पॉझिटिव्ह आहे, इथलं हे पॉझिटिव्ह इथं जोडलं आहे, निगेटिव्ह इथं जोडलं आहे, हे पॉझिटिव्ह हे निगेटिव्ह. मला पॉझिटिव्हपासून इथून जोडायचं आहे, म्हणजे बॅटरी लावायची, हे इथं घालायचं याच्यामध्ये, कुठल्याही याच्यामध्ये घातलं आणि हा रेझिस्टन्स आहे, या रेझिस्टन्सला लावायचं आहे इथं, तर रेझिस्टन्स सुरुवात झाली.
इलेक्ट्रॉनिक कंपाऊंड
आता तुम्हाला एखादं हे घ्यायचं आहे, काय LED लावायचं आहे, तर ते LED घेतलं, इथं LED त्यांनी करूनच दिलं आहे, म्हणजे काय प्रश्न येत नाही. हा रेड LED घेतला आपण, तर हा काय करायचा, त्याची लाल वायर आहे, लाल वायर म्हणजे पॉझिटिव्ह, हे लक्षात ठेवायचं. म्हणजे ते बारक्या तार असतात ना, ते करायला मुलांना येत नाही. तुम्ही ब्रेडबोर्ड बघितला असला ना तर त्याच्यात तार घालायला येत नाही मुलांना. इथं काही संबंध नाही. इथं हे जे रेड आहे ना, ती रेड तुम्ही इथं घालायची याच्यात, आणि ही जी आहे ब्लॅक आहे, ती ब्लॅक ग्राउंडला, हे इथं प्लस आहे, इथं मायनस आहे, हे इथं घालायची. कुठल्याही ह्याच्यात घातली चालते, ती घातली, हे झालं.
ते बॅटरीपासून सुरू पाहिजे तर
आता इथं ही बॅटरी लावली आणि इथं बटन दाबलं की हा दिवा लागला. आता ह्या सर्किट आणखी सर्किट म्हणजे हा इथला हे कपॅसिटर जोडायचा, हे जोडायचं, असं जोडून या इथं स्पीकर लावायचा आणि इथं हा जो आहे हा हे मातीतला ओलावा काढायचा आहे, ते घालायचं जमीनमध्ये. समजा हे आहे कुंडी आहे, त्यात घातलं, जर पाणी नसेल तर लाईट येत नाही, पाणी असेल तर लाईट लागते. तर त्याला कळतं की पाणी आहे का नाही, किंवा त्याला रिमाइंडर करता येतं.
पाण्याचा सेन्सर आहे, ह्युमिडिटीचा सेन्सर आहे.
आता हे जे आहे, हां, हा स्पीकर आहे इथं बारका, हा स्पीकर आहे की जो तो बेजर वाजवू शकतो काही झालं तर. या ठिकाणी हे पावसाचं आहे, म्हणजे तुम्ही बाहेर ठेवला आणखी पाणी जर पडलं तर हे कनेक्ट होतं आणि दिवा लागतो. हे छोटे छोटे सगळे प्रयोग असे बरेच. हा LDR आहे, हा LDR म्हणजे लाईट सेन्सिटिव्ह हे आहे तर लाईट आला तर तो ॲक्ट करतो. एक तर दिवा लागेल किंवा नाही, किंवा नाही आला तर नाही लागतो. सेन्सिटिव्ह आहे. आणि हे जे आहे IC मधलं हे साऊंड सेन्सिटिव्ह म्हणजे फ्रिक्वेन्सी होती ती. म्हणजे एखादा तुम्हाला मशीन गनचा आवाज दाखवायचा आहे की तुम्हाला घड्याळाचा आवाज दाखवायचा आहे किंवा तुम्हाला आणखी काहीतरी सायरन करायची ॲम्ब्युलन्सची, ही सगळी सायरन याच्यातनं करता येतात. एवढे सगळे रेजिस्टन्स लावणं वगैरे ब्रेडबोर्डवर मुलांना करता येतं, दहावी दहावीतली मुलं करू शकतात, परंतु प्राथमिक शाळेतल्या मुलांना ते जमत नाही किंवा ते तुटतात वगैरे. ह्याच्यासाठी हे सगळं रेडीमेड त्यांनी तयार करून दिलं. फक्त त्याला काय करावं लागतं, स्क्रूड्रायव्हर करायचा, हे ओपन करायचं, हा स्क्रूड्रायव्हर दिला आहे, ही बॅटरी दिली आणि ह्याच्यात एक्सपेरिमेंट करता येतं. हे जसं आहे तसं हे जे आहे ते गाडीचं आहे, ते सेन्सॉर आहे, हे छोटे छोटे सेन्सॉर आहेत, हे रेडीमेड मिळतात. हे लावले की ती गाडी जाते मागं होते. हे तुम्हाला आज फक्त इंट्रोडक्शन दाखवलं आहे, तुम्हाला येऊन प्रत्यक्ष सगळे दाखवतो. आणि मी दाखवण्यापेक्षा जे शिकवतात ते तुम्हाला करून दाखवतो, कारण मी काय म्हणजे शिकलेलं आहे, तुम्ही म्हणाल हे करतो ना, ज्यांनी काहीच न शिकलेले आहेत त्यांनी तुम्हाला करून दाखवलं म्हणजे तुम्हाला खात्री वाटेल की तुमच्या शिक्षकासुद्धा शिकवू शकतील. तर हे याच्यामध्ये प्रयोग छोटे छोटे करता येतात. याचे प्रत्येक प्रयोग 3-4 मिनिटात एक करता येतो, 50 प्रयोग सगळे करता येतात. तर टोटल त्या मुलांना इलेक्ट्रॉनिक्स म्हणजे काय हे कळतं, इलेक्ट्रॉनिक्स म्हणजे उपयोग काय हे कळतं. पाचवीच्या वरच्या मुलांना रेजिस्टन्स म्हणजे काय, कॅपॅसिटन्स म्हणजे काय, ट्रान्झिस्टर म्हणजे काय हे शिकवायचं. आणि मग त्याच्यानंतर वरच्या लोकांना हे असंच का होतं आणि नवीन तुम्हाला करायचं कसं करायचं हे आपण शिकवू शकतो. म्हणजे दहावीपर्यंत त्या मुलांना ह्याच्यातून कॉलेजसाठी तयारी होऊ शकते. तर हे आता एक हे शिक्षकांसाठी आहे, मुलांसाठी नाही आहे. मुलांना आपण काय ब्रेडबोर्डवर करायला लावायचं, हे दाखवायचं आणि मग म्हणायचं हा रेजिस्टन्स आहे, त्यातला रेजिस्टन्स ते लाव करा. म्हणजे आपण हे जर घेतलं, हे आम्ही टीचर्ससाठी आम्ही करतो, टीचर्सनी हे घ्यायचं. तर माझं म्हणणं असं आहे की तुमच्या आता एक शाळा समजा 60 मुलं असली तर एक तुम्ही हे आम्ही दोन्हीच मिळून 12,500 केलेलं आहे. म्हणजे याची किंमत कमी आहे 2-3 हजाराचं, पण शिकवण्याचा टाईम धरून आम्ही 5,000 केले, 5 आणि 5 10,000 केले आणि 12,000 म्हणजे वर्षभर आम्ही त्याला सपोर्ट देतो. ते 12,800चं 12,000चं आहे. अशी जर तुम्ही 8 घेतली, 12 8 20,
100 रुपये होते, 12
हां, मग प्रत्येकी 4-4 मुलांना एक एक जर बघायला मिळालं तर तुम्हाला ती लॅब सगळी तयार होईल. साधारणपणे आत्ता कुठलंही तुम्ही लॅब बघितली अटल लॅबची तर मिनिमम 10 लाख तिथं आहे. 10 लाख घालून त्याचे जे इक्विपमेंट आहे ते प्रत्यक्ष त्यांना मुलांना वापरता येत नाही आणि शिकवणारा परत त्याला एक्स्ट्रा लागतो आणि हे होतं, लोक नुसतं कपाटात ठेवून देतात. हे ॲक्च्युअल करता येते आणि काही गेलं सुद्धा दुसरं नवीन तयार करता येतं. हे रेजिस्टन्स 1-2 रुपयाला मिळतं, ते कुठलंही मिळतं आणि आपल्या घरून बरं त्याच्याकडे आपल्या पुण्यालाच ते आहे, ते केव्हाही ते आजच्या झालं तिथे केव्हाही.